कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत तुम्ही. की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योगांनी? या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत आणि त्यांनी अपने घर में झाक के देखो. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेचं इलेक्शन देशाबरोबर घ्यायला यांच्याकडे फोर्स होता, पण vidhansabha घ्यायला यांच्याकडे फोर्स नाही. हास्यास्पद आहे
महिन्यास ला- लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. नोव्हेंबर अखेर राष्ट्रपती राजवट, डिसेंबरमध्ये मतदान होईल अशी चर्चा आहे.
हे. बघा, कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत तुम्ही. आणि या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे ह्या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योगांनी इलेक्शन लोकसभेमध्ये?
काल जुन्नरमध्ये
ताई, केंद्र सरकारने
हा maharashtraतली मायबाप जनता ही स्वाभिमानी पण आहे आणि इमानदार पण आहे, हेच या सरकारला कळत नाही. इथे तर गल्लत होते.
काही काल जुन्नरमध्ये काल जुन्नरमध्ये अजितदादांना काळे झेंडे दाखवण्यात आले आणि भाजपच्याच महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांना दाखवण्यात आले.
ताई, केंद्र सरकार लॅटरल भरती करतंय.
विश्वासात घेतलं जात नाहीये योजना आणताना, असा त्यांचा आक्षेप आहे.
तो त्यांच्या युती म्हणतात ना, महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे. पण एक गोष्ट खरी आहे की म्हणजे मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की कुठल्याही म्हणजे आमच्याही आघाडीमध्ये प्रत्येकाचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. आणि मला आश्चर्य वाटलं ती घटना बघून, पण शेवटी दुसऱ्याच्या घरात आपण कशाला काय बघावं, त्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
केंद्र सरकार लॅटरल भरती करत आहे.
ताई, सत्य
एका बाजूला I S I P एसला बाजूला डावलून नवीन लोक भरली जातात. गेला अनुभव पण खरं म्हणजे चांगला नाहीये. असं असताना जे होतंय, तुम्हाला असं वाटतं की एकूणच आरक्षण गॅरंटी ही एक प्रकारची वेगळ्या पद्धतीची मोदींची आरक्षण
नाही नाही, संविधानाच्या विरोधातच ह्या गोष्टी करायच्या. तुम्ही किती निर्णय हे सरकार घेतं हे संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन घेत असतं. आणि ही जी भरती चालली आहे त्याबद्दल प्रचंड काल संध्याकाळपासून माझ्याकडे मेसेजेस येत आहेत. म्हणजे पूर्णपणे आरक्षण रद्द करू अशी परिस्थिती आहे ते असं आत्ता तरी दिसतंय. मी मीही स्वतः त्या संस्थेला पत्र लिहिणार आहे सरकारच्या त्या डिपार्टमेंटला, कारण का डीओपीटीला आपण पण विचारलं पाहिजे ना की नक्की काय. फक्त एखादी बातमी सोशल मीडियामध्ये फिरतीये पण त्याचं स्पष्टीकरण हे डीओपीटीला आपल्याला द्यावं लागेल. अतिशय गंभीर विषय आहे तो, आणि नाहीतर सरकारने स्वतः येऊन सांगावं. लाडकी बहीणसाठी दोनशे कोटी रुपये खर्च करून जाहिराती करता, सांग म्हणजे पैसे देत आहेत ह्याचा आनंद आहे, पण तेच दोनशे कोटी रुपये आमच्या आशा आणि अंगणवाडी महिलांना दिले असते तर त्यांची दिवाळी आणखीन गोड झाली असती.
ताई, या लाडकी बहीणमुळे कुठेतरी अं, सरकारचा अंत पुन्हा आला सत्तेचं आलं तर दुप्पट रक्कम करू असं ते म्हणताय. कुठेतरी अ,
असं नाही आहे. त्याच्या पुढे काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे की जर सरकार आलं नाही तर योजना बंद होईल. हे सत्तेमधले लोक म्हणतायत. हे दुर्दैव आहे की सत्तेमधले लोक धमक्या दिल्याशिवाय त्यांना काही दुसरं सुधरतच नाहीये. जो उठतोय तो धमकी देतोय की जर आम्हाला मतदान केलं नाही तर ही योजना बंद होईल. एक तर त्यांचं सरकार येणार नाहीये आणि ही योजना बंद होणार नाहीये, कारण का आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या योजनेत आणखीन सुधारणा आणणार आणणार आहोत आणि याचा सगळ्याचा एक खूप चांगला प्लॅनही आम्ही केलेला आहे.
पण ताई, पहिले सुरुवातीला
त्यांचं म्हणणं ताई हेच आहे की जर तुमचं सरकार आलं तर तुम्ही योजना बंद पाडाल, कारण फडणवीसांनी असं म्हटलं की त्यांच्या आधी अ, जल संदर्भातल्या त्या योजना होत्या, ठाकरे सरकार महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या योजना बंद पडल्या, तो दाखला ते देत आहे.
नाही, देवेंद्रजी अनेक दाखले देत असतात. काल तर मला तर इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींसारखा कर्तृत्ववान आणि हुशार माणूस ज्याला मी समजत होते त्यांनी असा आरोप करावा की विरोधक चुकीचे फॉर्म भरताय, तुमचं सॉफ्टवेअर काय करताय, तुम्ही गृहमंत्री आहात ना, लावा इन्क्वायरी. म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत. आणि त्यांनी अपने घर में झाक के देखो, तुमच्याच चॅनलवर आज बातमी आली आहे की ज्या नागपूरमधून ते निवडून येतात तिथल्याच पोलीस स्टेशनवर जुगार खेळला जातोय. मी म्हणत नाही, चॅनल म्हणताय.
नाही, पण ताई
त्याच्यामुळे देवेंद्रजींनी स्वतःच्या घरात पहिलं झाकून बघावं, दुसऱ्यांना नावं ठेवायच्या आधी.
पण ताई विषय असा येतोय की त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेला लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्यावेळेला तुम्ही प्रचंड टीका केली आणि आता ज्यावेळेला त्याला रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेला तुम्ही ती रक्कम दुप्पट करू सरकार आल्यावर असं म्हणता.
आम्ही टीका कधीच केली नाही. Let's go data based. योजनेवर कोणीच टीका केली नाही. डेटा वाईज एव्हिडन्स द्या. माझी देवेंद्रजींबरोबर ते म्हणतील ती वेळ, तो म्हणतील त्या विषयावर बोलायची तयारी, आणि फक्त त्यांची नाही, ते मोठे नेते, त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल. आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा टीका केलेली नाही. आम्ही सूचना केवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या. लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना. त्यामुळे बहीण बहीण लाडकी कधी झाली? इलेक्शनच्या रिझल्ट नंतर बहीण लाडकी झाली.
लाडकी बहीण.
ताई, या बहिणीच्या योजनेमुळे कुठेतरी vidhansabha निवडणुका लांबणीवर पडतील अशी चर्चा आहे डिसेंबरमध्ये.
रडीचा डाव आहे आणि काय, नियम कायद्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबरच्या आत सरकार बसलं पाहिजे आणि अशी कुठलीही परिस्थिती या देशात नाही की वेळेवर इलेक्शन. मला एक गोष्ट सांगा, ते काय म्हणाले की जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये इलेक्शन घेतोय म्हणून आमच्याकडे फोर्स नाही. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेचं इलेक्शन देशाबरोबर घ्यायला यांच्याकडे फोर्स होता, पण vidhansabha घ्यायला यांच्याकडे फोर्स नाही. हास्यास्पद आहे. आणि हरियाणामध्ये पण ऐंशी आमदारांचं ते राज्य आहे आणि जम्मू काश्मीर काही असं नाही आहे की पाचशे सात खूप मोठं राज्य आहे, अवघड आहे. ही फक्त पळवाट आहे हो. हे लोक म्हणजे लोक फार हुशार असतात.